हॅलो, हां आई बोल ना. काय करून राहिली? काही नाही, स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक करतो म्हटलं आता. हा काय कर मग स्वयंपाक, मी बी आता वावरात जातो. एवढ्या सकाळी? हो हो, पेरणी चालू आहे ना वावरात. आतापर्यंत सरकी लावून झाली आणि आजपासून सोयाबीन पेरतो म्हटलं, सोयाबीन मक्का आणि भुईमुंग. 2 दिवसाचं काम आहे, आज आणि उद्या, मग होऊन जाते आपल्या वावरातली पेरणी. हा काय बाया नाही भेटत होत्या ना, तू म्हणत होती बाया नाही भेटत, बाया नाही भेटत, तर आज भेटल्या काय मग? कुठं व बायाच नाही भेटत. काल घुमली मी गावात तर मंदा भेटली मले, मंदाच्या वावरातली झाली पेरणी, तर येईन म्हणे मावशी मी, तर मंदा आहे आणि लता आहे, त्या दोघी जणी आणि आम्ही दोघी जणी, तुही वहिनी आणि मी. हा काय तुम्ही चौघी जणी नाही? आणि लेकरं येत होते तर आता झालं मग लेकरायचं काम नाही, आजपासून बंद? हो झालं ना, लेकरायचं काम झालं. कसा काय फोन लावला होता? काही नाही, सहज फोन लावला, लय दिवस झाले ह्या पेरणीच्या फोनच नाही लावायला भेटला, सकाळीच जावं लागते आणि तिकून आल्यावर मग कामं करा, मग थकूनही जातो ना हो. तर मग तिकून आल्यावर अंग पाय धुवा, आराम करा, त्याच्यानं फोनच नाही लावत. मग आता म्हटलं वावरात जावाच्या पहिले बोलून घेतो बा 2 एक मिनिट. हा काय अन हे म्हणत होती मी, याच्यासाठी फोन केला होता, जे मला विचारायचं राहते ते भुलून जातो आणि भलताच काही बोलायला लागतो मी. बोल ना, काय विचारायचं होतं? अहो हे म्हटलं तुझी डिलिव्हरीची तारीख कधी सांगितली आहे डॉक्टरनं? आता ह्याच महिन्यात आहे ना, पुढच्या महिन्यात? हा आता ह्या पुढच्या महिन्यातच आहे ना, 10 तारीख, 10 तारीख दिली आहे डॉक्टरनं. हा काय तर त्याच्यासाठी फोन केला होता. तो म्हणत होती आई पुढच्या महिन्यात आहे, पुढच्या महिन्यात आहे, तर आता म्हटलं आहेच किती दिवस, तर फोन लावून विचारून घेतो म्हटलं, 5 म्हणत होती का 10 म्हणत होती, तर 10 तारीख दिली आहे, 10 तारीख. हो तर पाय मग, हा काळजी घे आणि व्यायाम गियाम करत जाय थोडीशी, घुमणं फिरणं हे ते, त्याच्यानं मग डिलिव्हरीच्या वेळेस तकलीफ नाही होत. करतो नाही, घुमणं फिरणं तर चालूच आहे, पहिलेपासूनच करून राहिली मी. हो तर थोडीशी काळजी घेतो बी आता, राहिलेच किती दिवस डिलिव्हरीले. हां आणि खाणं पिणं कर, थोडीशी ताकद राहिली पाहिजे ना अंगात. पपई खात जाय आता मस्त. हां पपई आणायला लावजो बुवाले आणि पपई खाजो. बरं ठीक आहे ना, आज सांगतो मी त्याले, जाईन ड्युटीवर तर घेऊन येईन मग येता येता. हो सांग जा. चाल मग बाई, मी आता वावरात जातो, आमचाही टाईम झाला. आवाज देतो म्हटलं त्या दोघी जणीले, नाही तर मग घरूनच उशीर करन त्या. बरं बरं जाय मग आई, लावजो मग हा आरामात फोन तिकून आल्यावर. हो लावतो ना, लावतो, आज आठवणीनं लावतो मी. हो हो लाव मग. ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन. हो आई ठीक आहे, ठेव मग.
चालणं चालत नाही काय? हा इथं असं 9 वाजवतं काय घरीच?
झालं ना माय, झालं झालं, काढा तुम्ही बंडी, चला जाऊ.
बंडी गिंडी काढून तयारच आहे. हा तूच वाट पाहणं चालू आहे, तर तू घरात घुसतं तर बाहेर निघतच नाही. काय करून राहिली इकडे तर? हा काय राहिलं होतं आता?
काही नाही राहिलं माय, रिंकूले फोन लावला होता, तुम्हाला चाला चाला म्हणून राहिली होती, तर तुम्हीच तर बसले होते. मी म्हटलं हाय टाईम तर बोलून घेतो रिंकू संग, तर तिच्या संग बोलत होते. झालं आता बोलून, चला मग.
बरं चाल मग आता.
मावशी, तुरी बी पेरा लागते काय? हो, आहे 4-5 पाळण्या तर पेरून टाकू म्हटलं, अन मग त्याच्या बाद भुईमुंग घेऊ. बरं ठीक आहे ना. तर एक काम करा, पाणी गिनी पिऊन घ्या आणि बांधा मग ओटे. बरं ठीक आहे ना. आई, मी बी ओटा बांधू काय? तू राहू दे ना बबिता, तुला जमते नाही जमत, मी बांधतो ओटा. मी, मंदा आणि लता आम्ही तिघी जणी पेरतो. तू आम्हाला बी बियाणं आणून देजो आमच्याजवळ. बरं ठीक आहे, नाही आणून देईन, नाही तर तुम्ही आणून देजा आम्हाला, मला पेरता येते ना, मला जमते. राहू दे ना, आता का पेरतो ना मी. आज नाही आली असती तू वावरात तरी चाललं असतं, पण तूच आली, मी येतो आई, मी येतो आई. होत्या ना ह्या आज दोघी जणी. काय होते आई आता, आज अन उद्या मग काय घरीच राही नाही. हो ते आहे, आज अन उद्या मग घरीच आहे. लय त्रास होऊन राहिला पोरीचे पप्पा, लय जोरात दुखून राहिला, लय दाटल्या दाटल्यासारखं वाटते.
लय त्रास होऊन राहिला काय?
हो, लय दुखून राहिलं पोट, खालच्या साईडनं लय दाटल्यासारखं वाटते. सकाळी थोडं थोडं वाटत होतं, मी म्हटलं दुखतेच बाबा, होतेच आता अशा याच्यात, पण आता जास्त वाटून राहिलं मला. सकाळी बी स्वयंपाक बनवायच्या वेळेस बसा उठाले त्रास होय मला, खाली दाटल्यासारखं लागत होतं. मी म्हटलं होतेच बा, पण आता जास्त होऊन राहिला त्रास, आता त्रास वाढला माया.
काय म्हणतं मग तू, चालतं काय दवाखान्यात? हा चाल, डॉक्टरला दाखवून देऊ काय म्हणते डॉक्टर तर. हा चाल मग.
चला चाललोच जाऊ, नाही सहन होत मायानं त्रास. डॉक्टर चेक करून सांगून देईन काय म्हणते तर. टाइम आहे काला डिलिव्हरीचा टाइम जवळ.
हो तर तेच म्हणून राहिलो मी बी, घरी त्रास सहन केल्यापेक्षा दवाखान्यात गेलेलं बरं. हा घरी दुखते व दुखते व म्हणशील तू, आता घरी दवाखाना आहे काय? वेळेवर गोळ्या इंजेक्शन हे ते देऊ शकतो काय मी? दवाखान्यात जाऊ, डॉक्टर चेक करन पाहीन, हा सोनोग्राफी करन, तेव्हा समजन ना काऊन पोट दुखते काऊन नाही.
चला मग चाललो जाऊ, लय त्रास होऊन राहिला माय. बसतोच तर बसूशही नाही वाटत, लोटा तर लोटूशही नाही वाटत. समजून नाही राहिलं मला, बसू का झोपू का चालू, चाला तर चालूशही नाही वाटत, चालतो तर अजून दाटल्यासारखं लागते खाली, बसल्याने बसायची इच्छा नाही होऊन राहिली माई.
हो तर ठीक आहे ना, ऑटो बोलावतो मी आणि चाललो जाऊ पटकन. हा चाल मग, मी फोन लावतो ऑटोवाल्याले.
हो लावा मग पटकन फोन लावा, चाललो जाऊ आपण.
आज काही ड्युटीवर नाही जात मी, ड्युटीवरून बी सुट्टी घेऊन घेतो, साहेबाले फोन करून सांगून देतो मी.
हो नका जाऊ, आजच्या दिवस खरंच नका जाऊ मला सोडून. मी माया दुखणं पाहीन का बरीले पाहीन, आज नका जाऊ तुम्ही, आज घरीच राहा मायाजवळ.
हो ना, नाही जात मी, आज घरीच आहे. ठीक आहे, आज घरीच आहे मी, आज कुठं नाही जात.
लावा ना मग पटकन फोन लावा ना, त्रास सहन नाही होऊन राहिला आणि तुम्ही गोष्टीच करता.
हो लावतो लावतो.
अमाय, जवळ बुवाचा फोन मले? काय म्हणते गड्या आता बुवा? सकाळीच तर बोलले रिंकू संग, उचला नाही फोन. भाऊले काही काम असन म्हणूनच लावला. बोलून घ्या काय म्हणते तर. हॅलो, हा बुवा बोला.
हॅलो मामीजी, तुम्हाला या लागते म्हटलं नागपूरले, भरती केलं रिंकूले दवाखान्यात.
काय भरती केलं रिंकूले?
हो हो, भरती केलं रिंकूले, तर या लागते तुम्हाला दवाखान्यात. डिलिव्हरीचा टाइम झाला तर डॉक्टर म्हणे आज होते म्हणे डिलिव्हरी, आज करा लागते म्हणे, टाइम झालाय तर तुम्ही बोलावून घ्या म्हणे तुमच्या घरच्या इले.
काय बोलता बुवा, कुठे आहे मग तुम्ही आता? घरी आहे का दवाखान्यात आहे?
आताच पोचला मी, 10 मिनिट झाले आम्हाला. तर डॉक्टरनं चेक गिक केलं आणि सांगितलं मग आम्हाला.
हा काय, सकाळी तर बोलली मी रिंकू संग, तेव्हा तर रिंकू चांगलीच होती. आई म्हणे अजून 10 दिवस बाकी आहे म्हणे डिलिव्हरीले, 10 तारीख आहे अशी म्हणत होती ते मले. मावशी, तारखेवर थोडी होत असते डिलिव्हरी. हा, मागं पुढं होते, लेट नाही होत. पुढं डिलिव्हरी होईन पण लेट नाही होत तारीख. डॉक्टर त्याच्या हिशोबानं काढते तारीख अन देते आपल्याले, पण तसं नाही राहत ते, पुढंच होते डिलिव्हरी. बुवा, रिंकू कुठं आहे? तुमच्या जवळ आहे का रूम मध्ये आहे?
जवळच आहे ना मी, रिंकूच्या जवळच आहे, घ्या बोलून घ्या तुम्ही.
बरोबर, द्या बरं, द्या रिंकू जवळ फोन द्या, बोलून घेतो मी. आई बोल. बाई रिंकू, सकाळी तर चांगलीच होती बेटा तू. हा, सकाळी मी फोन लावला होता तर स्वयंपाक बनवून राहिली होती ना? हा, तेव्हाही दुखत होतं काय पोट? हा बाई, तेव्हा हलकं हलकं दुखणं होतं, मी म्हटलं असं दुखत असन, पण आता जास्त त्रास वाढला, जेवण बी नाही केलं मी. ये ना आई, तू लवकर ये ना दवाखान्यात, निघ ना लवकर. कुठं आहे तू, घरी आहे का वावरात आहे? वावरात आहे मी, वावरात आहे, येतो पटकन, रडू नको, आताच निघतो मी वावरातून, पटकन येतो तिथं, तुम्ही काळजी नका करू. हा, लवकर येतो मी. हा बाई, ये मग तू लवकर ये, आताच निघतो वावरातून. हो हो, येतो मी, आताच येतो, रडू नको तू, लवकर येतो मी. आता कोणती बस भेटन काय माहित, येत ना आम्ही. ठीक आहे मग ठेव फोन.
या मग मामीजी, लवकर या.
हो बुवा, येतो मी, लवकर येतो. ठीक आहे मग ठेवतो फोन.
हो हो. काहून शांते, काय झालं?
अहो काही नाही, रिंकूले भरती केलं दवाखान्यात, तर डॉक्टर म्हणते म्हणते का डिलिव्हरीचा टाइम झाला तर डिलिव्हरी करा लागते.
सकाळी बोलली ना तू रिंकू संग, चांगल्यानं नाही बोलता येत काय?
चांगल्या नाही तर काय मग, चांगल्यानंच बोलली मी. हा, चांगल्यानंच तर विचारपूस केला मी मग. आणि
बरं जाय मग तू, इकडे वावराचं काय आहे ते होत राहील. हा, 2 दिवस काय 4 दिवस लावून आम्ही, पण तू जाय पहिले दवाखान्यात जाय आणि घरी पैसे आहे तर पैसे घेऊन जाजो.
बरं ठीक आहे ना, घेऊन जाईन. किती कसं आता घरी?
10,000 काढले होते तर त्याच्यातले 2,000 खर्च झाले, तर असन तरी अंदाजे बहुतेक 8,000 असन, तर घेऊन जाय सध्याचे तेवढेच. मग सांगजो आम्हाला लागन पैसे तर टाकून देईन अकाउंटमध्ये. उद्या गिद्या प्रकाशले पाठवून देईन मी बँकेत पैसे टाकाले.
बरं ठीक आहे ना, तर मग आज ह्या तिघी जणी आहे, मी जातो, होऊन जाते ना मग 2 दिवसात तरी, आज आणि उद्या.
हो होऊन जाते, आता आहे ना आम्ही. हा, आम्ही पाहतो इकडे, पहिले तू जाय बरं. हा जाय लवकर जाय दवाखान्यात.
हो आई, आहे ना, मी आहे ना, मी पेरू लागतो. तुम्हाला पहिलेच तर म्हटलं होतं आई मी पेरू लागतो. हो मावशी, चालले जातो मी, आम्ही आहे, मले पेरता येते, मी सांगन या दोघी जणीले बरोबर पेराचा.
तर पाहिजे मग मंदा, आता हाय म्हटलं तुम्ही तिघी जणी तर आज उद्या करून टाका. काय हो पेरणीच्या टाईमी ते असं आलं तरी मी पहिलेपासूनच म्हणत होती का पेरणीचा टाईम आणि डिलिव्हरीचा टाईम एकच येणार आहे, एकच होईल म्हणत होती, तसंच झालं. माझा अंदाज बरोबर दायते.
जा ना मग आता, हा चालली जाय पटकन. अजून इथून घरी जाशील, घरून अजून मग बस स्टँडवर जाशील, हा वेळेवर गाडी भेटते नाही भेटत, हा पाहिजो काही भेटत तर निघून जाय पटकन.
हो हो पटकन चालली जातो मी. लय त्रास होऊन राहिला पोरीचे पप्पा, लय त्रास होऊन राहिला.
लोट ना मग रिंकू, थोडीशी बेडवर लोट. हा लोटत ती नाही उठूनच जातं. हा आराम कर.
अहो नाही ना, लोटल्यावर बी दुखते ना, कसं तरी वाटते ते. लोटा तर छातीत दाटल्यासारखं वाटते आणि बसतो तर खाली दाटल्यासारखं लागते. मग काय करू मी? मला समजून नाही राहिलं, लय दुखून राहिलं. किती वेळ आहे म्हणते डिलिव्हरीले, लय दुखून राहिलं.
टाईम आहे रिंकू, नाही तर नेलं नसतं काय तुले अंदर. हा टाईम आहे त्याच्यानं थांबायला लावलं.
आई.
अरे यार आयक, बस बरं तू बेडवर बस. हा अशी त्रास नको देऊ स्वतःले, बस बरं बस.
अरे तुम्हाला काय माहित आहे, तुम्हाला काय मजाक वाटते काय? किती त्रास होते मलाच माहित आहे. इथं बस ना तिथं बस, तुम्हाला सांगून तर राहिले, बसल्यावरही दुखते आणि झोपल्यावरही दुखते, उभं राहा तरी दुखते. मग काय केलं पाहिजे मी ना? झोपा तर तिकून तरत, बसा तर तिकून तरत, चाला तर तिकून तरत. काय करू मी, किती त्रास सहन करू? राहू द्या मला, थोडा वेळ उभी राहतो मी.
सिस्टरले आणू काय बोलावून? हा जाऊ काय सिस्टरले बोलावाले?
हा जा, एक वेळा बोलावून आणा.
बरं सिस्टरले बोलावून आणतो आणि सलाईन लावायला लावतो. सलाईन नाही लावली त्यानं ह्या वेळेस तुले. हा इथचे डॉक्टर काही बरोबर नाही दिसून राहिले मला. थांब सिस्टरले बोलावून आणतो आणि सलाईन लावायला लावतो.
हा जा तुम्ही बोलावून आणा.
हो आणतो बोलावून, तू इथंच थांबा, कुठं जाऊ नको. पटकन जातो ना सिस्टरले बोलावून आणतो.
चाल गड्या पटकन जातो घरी, पैसे घेतो ना जातो दवाखान्यात. दोघच जण आहे. सकाळीच फोन लावला होता तिले, सकाळीच म्हटलं असतं तिनं काही त्रास होऊन राहिला मले, ये बरं तू पटकन, तर आतापर्यंत तर गाडीत राहिली असती मी, अर्ध्यात पोचली असती. सकाळच्याच बसनं गेली असती तर आतापर्यंत अर्ध्यात राहिली असती. हेही नाही सांगत. चाल आता जाऊनच पाहतो, काही भेटो निघून जाईन. काय राहिलं गड्या घेवाचं? पैसे घेतले, माई एक साडी आणि लक्ष्मीचे घेतले लहान कपडे, तर दोन एक जोडी घेऊनच जातो. त्यानं नेले नाही नेले काय माहीत. आणि एक चादर आणि एक ब्लँकेट. आता घरी गेली असती मी मस्त घरून सामान सुमान पॅकिंग करून नेणं होते, हे लागते ते लागते, पण आता काय नेलं त्यानं काय नाही. चाल गड्या पटकन चालली जातो.
अमाय काकू, कुठं निघाल्या बॅग घेऊन? कुठं चालल्या एवढ्या घाई घाईनं?
कुठं नाही व, नागपूरले चालली, रिंकूले भरती केला आज, तर जातो बिचारे.
अमाय, काय झालं रिंकूला आता? काहून तब्येत बरी नाही आहे काय?
अव तब्येत गिब्येत बरी आहे, आता डिलिव्हरीचा टाइम नाही आला काय? पुढच्या महिन्यात 10 तारीख दिली होती डॉक्टरनं, पण आजच दुखायला लागलं तिचं पोट, तर दवाखान्यात नेलं असन तिले चेक करायले काहून दुखते बा म्हणून. तर डॉक्टर म्हणे म्हणते का ॲडमिट करावंच लागते बा. आता झाला टाईम, तर त्याच्यानं फोन आला होता मले, तर जातो म्हटलं मी. त्याच्याजवळ कोणीच नाही आहे ना, दोघंच जण आहे ते.
अमाय बाई, मग तर जाच लागन तुम्हाला. आता काय जाण तुम्ही? बस तर गेली.
पाहतो ना आता ॲटो गिटो भेटन तर ॲटोनं त्या फाट्यापर्यंत चालली जातो, तिथून मग प्रायव्हेट गाड्या की चालूच राहते, चालली जाईन मग.
नाही ते एखाद्या पोराले पानं गाडीनं चालले जा त्या फाट्यापर्यंत.
आता वेळेवर व आफत नाही आफत आहे ना. हा गावात आता कोणी भेटते नाही भेटत, आता सगळेचे कामं चालू आहे. हा सगळेजण वावरात जाते, कोणी कामाला जाते, हा कोणीच नाही राहत ना ह्या वेळेस.
हो ते आहे. आणि भेटन तर एक तर संध्याकाळी भेटते आणि सकाळी भेटते, दुपारी तर भेटतच नाही. 8 वाजतापासून 9 वाजतापासून तर 2 वाजेपर्यंत काय 4 वाजेपर्यंत गावात कोणीच नाही भेटत.
नाही तर काय, लेकरं पाकरं राहते, बाकीचे तर सगळे कामाला निघून जाते. आणि काय कोणाच्या घरी जाईन मी आता, चालतं का रे बाबून, चालतं का रे दादा, हा कोणी ऐकते नाही ऐकत, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, इथं टाइमपास केल्यापेक्षा ऑटोनं निघून जातं.
पेरणी चालू होती ना तुमच्या वावरात, झाली काय पेरणी?
नाही ना व, वाचच काय अजून आजच्या दिवसाचं आणि उद्याच्या दिवसाचं काम होतं, 2 दिवसाचं, पण आता काय करा.
हा जाच लागते ना मग, अशा ह्याच्यात नाही जाण तर कायच्यात जाण मग, नाही काय?
नाही तर काय मग त्याच्यानं चालली जातं. आज मंदा आहे आणि लता आहे, दोघी जणी आहे आणि आमची तर बबिता आहे, ह्या तिघी जणी आहे तर होऊन जाते आज आणि उद्या. तू नाही गेली काय तर?
नाही आज नाही गेले, आज जास्त जणांचं काम नव्हतं तर मी आणि आशा आम्ही दोघी जणी आज नाही गेलो.
हा काय, चाल मग येतो मी, नाही तर टाईम होईन मले.
बरं बरं जा मग, काळजी नका करू, आरामात जा आणि लाव जा मग फोन आम्हाला. हा गुड न्यूज देता बा, आता गुड न्यूज वर गुड न्यूज चालू आहे. काल रुपाचं माहीत झालं, आज आता रिंकूचं. आताचे दिवस चांगले चालून राहिले. हा मस्त गुड न्यूज वर गुड न्यूज.
पाहू ना आता काय होते तर. हा डिलिव्हरी झाल्यावरच माहीत होईन बा काय होते काय नाही तर.
हो तेच म्हटलं, माझ्यासाठी पेढे घेऊन ये मग तिकूनच यांत.
आता काय माहीत हो, कधी आले भेटते ना कधी नाही मले तर. हा आता 4-5 दिवसांनी येतो का एका महिन्यानं येतो मलेच नाही माहीत ना. आता गेल्यावर कधी पेढे आणन मग मी? 2-4 दिवसानं वापस येईन तर पेढे घेऊन येईन, आणि एका महिन्यानं येईन तर मग काय एका महिन्यानं आणन काय?
काय नाही एका महिन्यानं? हा त्या भाऊले म्हणा पार्सल पाठवून द्या. हा फोन पे मारून दे इकडे प्रकाश भाऊच्या मोबाईलवर, प्रकाश भाऊ घेऊन येईन मग पेढे. हा पेढे तर मागन मी, फोन लावून, फोन लावतोच ना मी तुम्हाला.
बरं लाव जो, पण पहिले डिलिव्हरी तर होऊ दे, का पहिलेच पेढे मागतो तू? हा जाऊ तर दे मले.
बरं बरं <laughs> जा मग जा, मी गोष्टी सांगायला लागली ना. बरं जा मग.
बरं येतो मग.
हो हो.
अन पाहिजो हा, उद्या जर मंदा नाही तर लता ह्या दोघीपैकी कोण नाही जाणार तर तू जाजो वावरात. हा सांगून ठेवतो मी, एकाच दिवसाचं काम आहे तर माया वावराचं काम नाही थांबलं पाहिजे एका बाईच्या यानं.
ठीक आहे ना, जाऊन पाहिन मी संध्याकाळी घरी, विचारन मग वहिनीले, आणि दोघीपैकी कोणी नाही येणार तर चालली जाईन मग मी.
हो चालली जाजो, ठीक आहे मग.
हॅलो, हा मामीजी कुठपर्यंत पोचल्या?
आली बुवा, जवळच आहे मी, दवाखान्याच्या समोरच आहे. कुठे या लागते
या ना तुम्ही सेकंड फ्लोअरवर ये जा.
मग? सेकंड फ्लोअर कुठं आहे हे?
मामीजी दुसऱ्या मजल्यावर या तुम्ही, लिफ्टनं या. इथंच आहे मी लिफ्टच्या जवळपास, लिफ्टच्या जवळच आहे, या ना तुम्ही दुसऱ्या मजलीवर या.
बुवा मला लिफ्ट समजत नाही ना, बंद नाही करतायत आणि चालूही नाही करतायत.
एक काम करा तुम्ही दवाखान्याच्या अंदर या आणि जिथं लिफ्ट राहते तिथं जा तुम्ही. आणि लिफ्टमध्ये कोणी येत राहते, सिस्टर्स लोक राहते आणखी बाकीचे राहते. कोणी जर अंदर जाईन लिफ्टच्या अंदर तर तुम्ही चालले जा त्याच्याबरोबर, मग ते बरोबर आणते तुम्हाला. आणि कोणाला सांगून द्या का मला दुसऱ्या मजलीवर जायचं आहे म्हणा सेकंड फ्लोअरवर, तर बरोबर उतरून देते मग तुम्हाला. या तुम्ही, मी इथंच आहे.
हो हो आली आली. आणि रिंकू कुठं आहे?
रिंकूले केलं ना ॲडमिट, आता नेलं ना अंदर.
हा हो काय लय वेळ झाला काय?
नाही नाही जास्त वेळ नाही झाला, आता जस्ट 2 मिनिट झाले त्याच्यानं फोन लावला का तुम्ही कुठपर्यंत पोहोचले म्हणून. या मग लवकर.
हो हो आली आली, 5 मिनिट थांबा, येतो मी मग वर येतो, नाही तर पायरीनं येऊ काय मी? हा पायऱ्यानं येऊन जातो.
टाईम लागेल ना मामीजी, पायऱ्यानं या ना तुम्ही तर. हा अजून पाय दुखून जाईन तर तुम्ही लिफ्टनं या ना, लिफ्टनं या. हा लिफ्टनं टाईम नाही लागत.
बरं बरं ठीक आहे मग आली. कुणीकडे जा लागते बुवा? चला ना मग मले घेऊन.
तुमचीच वाट पाहतो तुम्ही.
कुणीकडे आहे डिलिव्हरी रूम?
चला ना माया मागं मागं चला, नेतो मी तुम्हाला.
परी कुठे गेली मम्मी?
अंदर गेली नानी, मम्मी रडून राहिली.
काही नाही होत, काही नाही होत, चाल बरं मम्मी जवळ जाऊ आपण. हा चल.
हॅलो, हा शांती आहे, पोचली काय?
हो पोचली पोचली, आत्ताच पोचली मी, आता इकडेच आहे मी डिलिव्हरी रूमच्या बाहेर.
सगळं ठीक आहे ना?
हो सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे. सांगतोच ना मी तुम्हाला आता, हा डिलिव्हरी झाल्यावर सांगतोच तुम्हाला.
बरं सांगजो अन काळजी घे मग हा रिंकूची. अन काही वाटलंच तर लाव मग फोन. पाहतो मग मी, आज उद्याचं झालं म्हणजे मी बी येऊन जाईन.
ठीक आहे ना, सांगतो मी तुम्हाला इकडचं. आता आज उद्या पाहतो मी बी. हा इकडचं कसं काय आहे तर काय म्हणते बुवा, हा याच्या संग बोला लागन ना, मग सांगतोच तुम्हाला, मग या तुम्ही त्या हिशोबानं.
ठीक आहे ना, आणि पैसे वैसे लागन तर काळजी नको करू म्हणा बुवाले, हा दिन म्हणा मी.
बरं ठीक आहे ना, सांगतो मी, सांगतो पैसे लागन तर सांगतो, लावतोच तुम्हाला फोन. ठेवा मग आता.
बरं बरं ठीक आहे, ठेवतो मग. काय म्हणते मामीजी, काय म्हणून राहिले मामाजी?
काही नाही, पोचली का नाही पोचली म्हणून फोन लावला होता. आणि हे म्हणत होते बुवाले सांगजो म्हणे का टेन्शन नको घेऊ, पैसे वैसे नसन जवळ तर देतो म्हणते, तर टेन्शन गिन्शन नका घेऊ, हाय पैसे, आणि काही संग बी घेऊन आली मी.
आहे ना, आहे पैसे गिसे आहे, पैशाचं काही टेन्शन नाही आहे.
आता किती वेळ झाला रिंकूले अंदर घेऊन गेले तर?
आता अर्धा तास झाला.
हा काय, अजून डिलिव्हरी व्हायचीच आहे?
हो, आता होईनच.
पहा मग मित्रांनो, आज केलं बा रिंकूले भरती. असं होते धावपळ धावपळ, तरी मले पहिलेपासूनच डाऊट होता का मी म्हटलं पेरणीचा टाईम आणि रिंकूचा डिलिव्हरीचा टाईम एकच होईन, तर तसंच झालं. चला मग आता हिला ॲडमिट केलाय, आता उद्या माहीत होईन आपल्याला बाबू येते का बाई येते. पण मला असं वाटते का बाबू आला पाहिजे आता, बाई तर आहेच आपल्याजवळ नाही काय, एक बाबू पाहिजे. तर पाहू मग आता उद्याच्या भागात, उद्या गुड न्यूज माहीत होते मग. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आणि सांगत जा बा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते, आवडते नाही आवडत, कमेंट करून सांगत जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर फटाफट लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.